नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. महाराष्ट्र भटकंतीच्या आजच्या या भागात आज आपण आलोय रत्नागिरी जिल्ह्यातील मार्लेश्वर या ठिकाणी. हे ठिकाण त्याच्या वैभव संपन्न अशा निसर्ग सौंदर्यासाठी प्रसिद्ध आहे. अतिशय दुर्गम भागात असणारे हे ठिकाण तिथं असणाऱ्या धबधब्यासाठी आणि तिथल्या स्वयंभू महादेवाच्या मंदिरासाठी ओळखलं जातं. या मार्लेश्वरच्या संपूर्ण परिसराला निसर्गाने भरभरून दिलं आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील संगमेश्वर तालुक्यातील हे ठिकाण देवरुखपासून 16 किलोमीटर अंतरावर आहे. या देवस्थानाच्या जवळचं गाव म्हणजे मारळ आणि मारळचा ईश्वर म्हणजे मार्लेश्वर असे या ठिकाणाला नाव पडलं. मंदिरापर्यंत जायला पायरी मार्ग आहे. पायथ्यापासून वर जाताना एका बाजूला कातळकडा तर दुसऱ्या बाजूला खोलदरी आणि त्यातून वाहणारी बाव नदी. या परिसरात वानरांचं प्रमाण जास्त आहे. या ठिकाणी भाविकांची सतत वर्दळ असते. मंदिरापाशी पोचताच पहिलं आपलं लक्ष जातं ते समोर असलेल्या मार्लेश्वराच्या धबधब्याकडे. एरवी वर्षभरात शांत वाहणारा हा धबधबा पावसाळ्यात मात्र रुद्ररूप धारण करतो. चारी बाजूला जर नजर फिरवली तर आकाशाला भिडणारी उंच शिखरे आहेत आणि त्यावरून खाली कोसळणारे अनेक लहान मोठे धबधबे. याच धबधब्यांपासून या खोऱ्यात बाव नदीचा उगम होतो. डोंगराच्या पोटात असणाऱ्या या मंदिरात जाण्यासाठी छोटासा दरवाजा आहे. गुहेच्या स्वरूपाच्या या गाभाऱ्यात पाण्याचा सतत निचरा होत असतो. या गुहेत दोन शिवलिंग आहेत. या गुहेत अनेक साप मुक्तपणे वावर करत असतात, पण आजपर्यंत त्यांच्यापासून कुणालाही इजा झाली नाही. हे या ठिकाणाचं वैशिष्ट्य आहे. तर मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.